वंचित बहुजन आघाडीचे सुजात आंबेडकर यायची म्हटलं गुरुवार तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसले संध्याकाळी सात पाच वाजता ना हो कन्या विद्यालय म मैदान जे आहे की दर्यापूरचं या ठिकाणी भव्य अशी विजय संकल्प महासभा होणार आहे. त्यासाठी सध्या त्या मैदानाची पूर्ण साफसफाई झाली असून तुम्ही जर पाहत असाल प्राध्यापक फुंडकर सर त्या ठिकाणी पूर्ण गोष्टीचा आढावा घेत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका होणार आहेत म्हटलं आता वंचितनं जर दर्यापुरात जर आपला तंबू ठोकला असेल भाऊ तर या तंबूचा कोणाले काय नुकसान होते हा येणारा टाईम सांगेल. पण नक्कीच हे गोष्ट स्थानिक काँग्रेससाठी की नाही भल्ली मोठी डोकेदुखी ठरणार आहे, इतकं मात्र नक्की.
अमरावती जिल्ह्यामध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडी माननीय बाळासाहेबांनी आदेश दिल्याप्रमाणे सर्व सम समविचारी पक्षांसोबत युती करायला तयार आहे. वंचित बहुजन आघाडी अमरावती जिल्ह्यामध्ये काँग्रेसशी सुद्धा संपर्क साधलेला आहे. इतरही भाजप सोडून सगळ्या पक्षांशी संपर्क साधते आहे. आम्ही सगळा भाजप सोडून कोणाशी युती करायला तयार आहे तर आम्हाला सन्मानपूर्वक जागा दिल्या तर. याचसाठी मी अमरावती जिल्ह्याच्या नागरिकांना सांगू इच्छितो की येत्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी एक मोठा फोर्स म्हणून उदयास येऊन राहिलेला आहे. माननीय सुजातदादा आंबेडकर त्याचसाठी अमरावती जिल्ह्यामध्ये दर्यापूर तालुक्यात तेरा नोव्हेंबरला गुरुवारी संध्याकाळी पाच वाजता दर्यापूर येथील कन्याशाळा मैदानावर येणार आहेत. या प्रचंड विराट अशा विजय संकल्प महासभेसाठी अमरावती जिल्ह्यातील सर्व कार्यकर्ते आणि सर्व पदाधिकारी जोमाने कामाला लागले आहेत आणि ही सभा अमरावती जिल्ह्याच्या येणाऱ्या निवडणुकांसाठी अतिशय ऐतिहासिक ठरेल.
सर्वांना जय भीम, जय शिवराय. मी अंकुश साहेबराव वाकपांजर, जिल्हाध्यक्ष वंचित बहुजन युवा आघाडी, अमरावती जिल्ह्यातील समस्त जनतेला आवाहन करतो की येणाऱ्या तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस गुरुवारला युवकाचे आयडॉल, शोषित पीडित वंचित वंचितांचे तारणहार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पंतू आदरणीय सुजातदादा आंबेडकर आपल्या दर्यापूर नगरीत येत आहेत. तरी अमरावती जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ता व आंबेडकरवादी जनतेला आवाहन करतो की आपण दर्यापूर येथे जिल्हा परिषद कन्याशाळा बसस्टँडजवळ ठीक सायंकाळी पाच वाजता यावे ही सर्वांना विनंती करतो.
जय शिवराय, जय भीम. मी संजय चोरपगार, जिल्हा प्रमुख, वंचित बहुजन आघाडी अमरावती. सर्व नागरिकांना, वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना, आंबेडकरी विचारांच्या सर्व कार्यकर्त्यांना सूचित करण्यात येत आहे की युवकांचे हृदयस्थान आणि वंचित बहुजन आघाडीचे आमचे नेते आदरणीय सुजातदादा आंबेडकर हे दिनांक तेरा अकरा दोन हजार पंचवीस रोज गुरुवारला सायंकाळी पाच वाजता दर्यापूर शहरात येत आहे. सभेचे स्थळ आहे कन्या शाळेचे ग्राउंड, बसस्टँड समोर, दर्यापूर. तरी सर्वांनी या सभेला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. सुजातदादा आंबेडकर या सभेमध्ये आपल्यावर अन्याय होणार, दलितांवर अन्याय होणार, दलितांवर जे अन्याय होत आहेत, ओबीसींवर जे अन्याय होत आहेत, शेतकरी शेतकरी शेतमजुरांवर जे अन्याय होत आहेत, शेतमालाला भाव नाही आहे, शेतकऱ्यांना सुद्धा शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही आहे, शेतकऱ्यांवर अन्याय होत आहेत, नापिकीचा प्रश्न आहे, ओबीसीचे प्रश्न आहे, या सर्वांच्या प्रश्नांची मांडणी करण्यासाठी सुजातदादा या सभेमध्ये, विजय महासंकल्प सभा आहे ही, या सभेमध्ये मांडणी करण्यात आहे. तरी सर्वांनी या सभेला उपस्थित राहावे. स्थळ आहे दर्यापूर आणि वेळ आहे सायंकाळी पाच वाजता, कन्या शाळेचे ग्राउंड, बसस्टँड समोर. इथं सर्वांनी हजर राहावे ही विनंती.